मित्रांनो तयाची आबाीन त्याच्यासोबतच यमराज यांसारख्या कीटकनाशकापेक्षाही जास्त पॉवरफुल एक नवीन कीटकनाशक बाजारामध्ये आलेलं आहे ज्याच्यामध्ये टॉलफाईन पायराईड आबा त्याच्यासोबतच फिप्रोनिल या तीन कीटकनाशकाचं एकत्रित कॉम्बिनेशन केलेलं आहे म्हणजे पांढरी माशी थ्रीप्स लालकुळी त्याच्यासोबतच मावा ह्या ज्या महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडी असतात तर या चार पाच महत्त्वाच्या रस शोषण करणाऱ्या किडी आपल्याला जागेवरच तिथं कंट्रोल झालेल्या पाहायला मिळतील तर मित्रांनो हे तीनही घटक असलेलं एक जबरदस्त कीटकनाशक बेस्ट ॲग्रो सायन्स कंपनीनं आपल्याला बाजारामध्ये आणलेलं पाहायला मिळतंय तर त्या कीटकनाशकाचं नाव आहे तर त्या कीटकनाशकाचं नाव आहे मित्रांनो बेस्ट मॅन मित्रांनो याच्यामध्ये फिप्रोनिल त्याच्यासोबत टॉल्फेंट पॅराइड आणि आबा हे तीन जबरदस्त कीटकनाशक आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो कोणत्याही पिकासाठी तुम्ही फक्त पंचवीस पंचवीस मिली फक्त प्रति पंधरा लिटर फवारणी पंप साठी तुम्ही या कीटकनाशकाचा वापर करा खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचे पाहायला मिळतील अकराशे ते बाराशे रुपयाच्या आसपास अडीचशे मिली आपल्याला या कीटकनाशक